गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहिण. काय चाललंय होय? झाला का चहा पाणी? आ चला चल चला तुमच्या संगीत आहे. चला इकडं मस्त पैकी सकाळी सकाळी व्हिडिओ काढणं चाललंय. बघू शकता तुम्ही पोरगं दाजी चालले याला अं, भाजी मंडीला. बघा भाजी मंडी कसली भरली आहे का. आणि अं, हे चला गोळा खायला जाऊ आपण. हेच का गोळा खायला? चला काय करायला आला रे इथं? क्या देख रहा? चल निकल यहाँ से, निकल, नजर लग जाएंगे हमारे कबूतरा को. चल निकल. हवाला लेकर आहेत की आगाव बघा एवढ्या उन्हात आणत बसलाय की तुम्हाला संगीत ताई काम कातवायला लागला तरी लेकराला सकाळी सकाळी हवाला आगाव लेकर ते बघा. चल तुम्हाला दाखवते भाजी मंडी. जास्त म्हणजे कसं आहे, उन्हाच्या आतमध्ये खतम होऊन जाते, अकराच्या आतच खतम होऊन जाते. काय होतंय माहितीये का, अं, ऊन जास्त पडतंय तर त्याच्यामुळं अकराच्या आत. तर चला मी तुम्हाला दाखवते. लोक तोंडाकडे बघायला लागले ताई शपथ. बघा भावना बहिणी आहे का. हा, साक्षी लागली हे खायला. बघू शकता आंबे आहे का. बघा भावना बहिणी, शंभर रुपये किलो केसर आहे का. छान आहेत का. पोरगा मला आंबा खायला बोलायला आंबा तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण जाऊ आंबा खायला. चालले बा नवीन आंबा खायला. वांगे बघा, बघा कसे आहेत,
इकडे घ्या, मला कशाला जायचं? इकडे झालं. आता लाईव्ह टाका लागले.
कसे कसे दिले आंबे?
शंभर आहे. आता तुम्ही किती लाईव्ह काय
शंभर आहे, शंभर आहे. खरं सांग, शंभर रुपये किलो.
शंभर.
मित्रांनो बघा तुम्ही आंबे बघा किती छानच आहे का.
हो ताई, अरे इथं थांबा बरं दहा मिनिटं, आंबे विकायला नाही तुमचे फॅन.
हा मग इथं थांबू का म्हणते आंबे घ्या आंबे.
हा, तुमचे फॅन येते ना, टाका ना लाईव्ह, टाका ना लाईव्ह.
<laughs> हो बाई बघू शकता भान बहीण.
देऊ का पाच किलो?
नको मला, मी आंबे खातच नाही.
मग काय खाता?
मी कत मी मटण खाते, तुला माहिती आहे मी मटण खाते, मी मटण खाते तुला माहिती आहे, मी आंबे खात नाहीये.
अंगूर तुम्ही सगळे खाता. माझ्याकडे नाही एखादा किलो.
नका मला तर ऐकून पण नको मला.
पवन कुठे? पवन उठला की नाही?
कोण घरी झोपलेलंच आहे.
हा ना, एखादी उठ म्हणा, उठ.
बघा भान बहीण पोट्टा कसा आंब आंबे किती आहे का.
द्या ना दहा रुपये,
काय दहा रुपये रे? हा ना
दहा रुपये.
पोरगा दहा रुपये मागित आहे नेहमी नेहमी मला म्हणते पुड्या खायला दहा रुपये द्या. बघा आता हे पोट्ट आहे का कसलं आहे सांगा बरं भावना बहीण तुम्ही. हा चला इष्ट. तर थोडीच पाचच मिनिटामध्ये आले बघा इकडे याच्यामध्ये अं, भाजी मंडीमध्ये तर एवढं ला- असं आगा व्हायला लागली भावना बहिण, लय आगा व्हायला लागली. तर बघू शकता तुम्ही अशी भाजी मंडी भरली. जास्त काय भरत नाही आता उन्हाळ्याची, कारण की काय होतंय माहिती आहे का, उन्हाळ्याची लय गरमी म्हणजे लय लो हे होत आहे ना, ऊन लागतंय ना, त्याच्यामुळे सकाळीच अं, म्हणजे सकाळी पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून सुरू राहतात लोक येणं जाणं, आणि अकरा वाजता तर खतम होऊन जाते सगळी भाजी मंडी. तर त्याच्यामुळं अं, तर अं, चला मला तुम्हाला दाखवा सुरू करते. लसूण कसं आहे बघावं काय, लसूण लागतोय, लसूण कसं आहे बघावं काय. तीसला पावशेर आहे लसूण बघा भावना बहिण, तीसला पावशेर बघा आहे का, आहे का साठला अर्धा, चांगलं आहे का. चला मी तुम्हाला म्हणलं दाखवते इथं, आणि चला तिकडे जाते आता पलीकडे. आपलं छोटंसं रान दाखवते तुम्हाला. लय ऊन लागाले मला, उन्हामध्ये सुधरत नाही, लय आगाग होती थोबाडाची. एवढे फास्ट गाडी हाणतात ना, आता लय शिव्या खाल्ल्या असते त्यांनी मायावाल्या. पण कसं आहे माहिती आहे का, सकाळी सकाळी जाऊ द्या गल्लीमधून आहे ना, म्हणजे कसं आहे मांजरी कुत्रे असे ये- येत राहतात ना, तर अं, हे एवढे फास्ट गाडी हाणतात ना लय म्हणजे लय. तर त्या दिवशी औषध मारलंय दाजीनं आपल्या मिरच्याला, तर मिरच्या एकदम मस्तपैकी खुलल्या तर, आणि सगळेजण लय जण म्हणले तर ताई आपलं छोटं रान दाखवा, छोटं रान दाखवा. तर मग आले बघा छोटं रान दाखवायला. आता वांगे तर भरपूर फुटले आहेत, लय वांगे आले तर बघा आहे का. अयो बघा ते दाजी काय घेऊन आले बघा की, काय आणलंय दाजी, काय रे आणलं दाजीनं, किती किलो आणले दाजी? दहा किलो आणले. अरे वा बघा कशा. तर चला तुम्हाला मला दाखवते, कारण की लय जणांनी मला कमेंट टाकल्या त्या ताई छोटं रान दाखवा, छोटं रान दाखवा. तर माती आणून टाकायची आपल्याला आज वावराची. आज म्हणजे आज नाहीच होणार, म्हणजे आज नाही होणार आहे, अं, बघू, अं, सांगितले हे माती आपण. तर वांगे बघा कसे मस्त मस्त आहेत आपले छोट्या रानात आहे का, आहेत का नाही छान. पहिले दोन दोन आले होते, आता एक एका झाडाला पाच पाच सहा सहा दहा दहा असे वांगे आले. तर दाजी टाकले तर मी आठ दिवस झाले मी पान नाही टाकलं, पण दाजी रोज पान टाकतात रोज, मी नाही टाकत आहे आता, कारण की अं, <laughs> मला मसाला याने सुधारा ना की. हे बघ कसे पिकलेत बघा वांगे आहे का, पिकून हे झालेत की हो वांगे आहे का.
तर दाजी टाकतात पाणी, रोज टाकतात. हा बघा इकडं बघा मस्त खुलली आता. तिला रो म्हणजे हे झालं ते पाणी नाही का आखडले होते सगळे तिच्यावाले, तर औषध मारलंय त्या दिवशी. आता माती आणून टाकू. वांगे आले थोडे. रोजचं गारण असतं याचं. स्वच्छ बनेगा भारत. सगळ्या कचऱ्यासोबत सगळ्या माणसं पण स्वच्छ केले त्या बुवानी. माणसं सगळ्याला म्हणजे सगळं सफिया करायला लागलाय, सफिया. होय, कशाचा म्हणे जाग उठेगा ना स्वच्छ होगा म्हणे भारत. होय, माणसाला इथं खायला नाही एवढी महागाई वाढवली आणि काय करायची ती. जाग उठेगा भारत. इकडं बघा घुस मारून टाकली आहे, दिसली का? कुत्र्याने मारून टाकली वाटते घुस. आता आणली मस्तपैकी कैरी, बघू शकता तुम्ही. चला मग टाका एक एक लाईक, कमेंट, शेअर. आणि व्हिडिओ नाही टाकला बरेच दिवस झाले ह्या चॅनलवर, तर सॉरी बरं का, टाईमच नाही भेटत आहे. आता मसाला भाजायचा आहे बघा भांड बिणू. आता एवढं ऊन आहे आणि दहा किलोची ऑर्डर आलेली आहे आपल्याला ढाब्यावरची, म्हणजे म्हणजे ढाब्याला मसाला द्यायचा आहे आज. तर दहा किलो मिरच्या आज भाजायच्यात. तर चला मग, लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर.